आणि मग
आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन. मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी 1.5 वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केलेला आहे. तिथूनही आम्ही आत्ता बाहेर पडणार होतो.
पण आता जे आरोप वैष्णवीच्या बाबतीत होत आहेत की वैष्णवीला मारलं किंवा तिचा खून केला असं एक सांगितलं होतं, हे कितपत खरे?
वैष्णवी बरोबर ज्या पद्धतीने मारलं जात होतं, तिच्याकडून पैसे मागितले जात होते, हे सगळं
असं होऊ शकतं घरात ते काय वातावरण वगैरे होतं असं मारण्यास?
म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच.
बर बर.
पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो त्रास देतात.
दबाव होता.
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, 2 वर्षात.
का कोण थांबवत होतं तुम्हाला वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते, म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
आता बाळाला पण खरं तर देत नव्हती, ती सगळी प्रोसेस करून ती कायदेशीर कारवाई करून बाळाला दिलंय, ते काय आहे नेमकं घरात?
तिच्या आईवडिलांनी जे सांगितलं, तिच्या संपूर्ण अंगावर वन उमटलेत, एवढं मारलंय तिला, एवढं मारायची
ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही, कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी 1.5 वर्ष राहिले, वेगळे राहिले होते.
घरात काम करणारे लोक सांगायचे.
हा, ते काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे, तेवढा त्रास. पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर,
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंड मागितलं, गाडी मागितली, कोटी रुपये मागितले, त्याचबरोबर.
त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो. त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होत्या की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असल्या की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकलं?
हा, मी स्वतः ऐकला होता.
बरं, म्हणजे पैसे हे सगळं मागायचे ते?
हो, शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवली आहे वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे, अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chota pudhari घनश्याम दरोडे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला फंडा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, अन्यथा सबस्क्राईब सुद्धा करू नका. मित्रांनो, vaishnavi hagavane अवघ्या 23 वर्षाच्या ताई हिने सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. आणि मित्रांनो, त्याचबरोबर तिचे सासरा, नवरा यांना सुद्धा अटक केलेली आहे. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण सुद्धा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करताना विचार केला पाहिजे, ती व्यक्ती आपल्यावरती प्रेम कशासाठी करते, का म्हणून त्या व्यक्तीने आपल्यावरती प्रेम करायचंय आणि का म्हणून आपण तिच्यावर प्रेम करायचंय. जेव्हा पहिल्यांदा वैष्णवी ताईला याने हुंडा मागितला, पैसे मागितले, तेव्हाच वैष्णवी ताईच्या ध्यानात यायला पाहिजे होतं की हा आपल्याबरोबर प्रेमापोटी प्रेम करत नाही, तर पैशापोटी आपल्यावरती प्रेम करतोय. आज निष्पाप वैष्णवी ताईचा जीव गेला सासऱ्याला कंटाळून, सासरला कंटाळून आणि वेगवेगळे तिच्यावरती घाण घाण आरोप होत होते. मित्रांनो, मला एकच सांगायचंय, समाजात हुंडा बळी नसली पाहिजे. हुंडा हे मानगुटीवर बसलेलं भूत आहे मित्रांनो, आणि ह्याच्यामुळं हुंड्यामुळं अनेक जणांचे जीव जात आहेत. आणि आपण उलट म्हणतोय, समाजात मिरवत असतो, हुंडा दिला आमचा मुलगा मुळे, मुलीमुळे हुंडा घेतला आम्ही, हे कुठेतरी कृत्य थांबलं पाहिजे असं मला वाटतं. 9 महिन्याचे बाळ याने आई गमावली, काय वाटत असेल अजून जीवनात किती संघर्ष आहे त्याच्या. आपल्या आई बापाला काय वाटत असेल तर हाताचा फोडा प्रमाणे ज्या मुलीला जपतोय ती मुलीचं आज असं झालंय. सगळ्यात महत्वाचं दान म्हणजे कन्येचं दान. मी तर सांगतोय, या हगवणे कुटुंबाला सोडू नका, सुट्टी देऊ नका. या आरोपींना लवकरात लवकर कठोर शासन व्हायला पाहिजे. आणि माझी सगळ्यांना एक सांगायचंय, समाजातील विवाह करत असताना आपण आपल्या परिस्थितीप्रमाणे मोठ्याच्या घरात देताना, लेख देताना विचार केला पाहिजे. आपली जशी परिस्थिती तसंच आपण सुद्धा दुसऱ्याची परिस्थिती बघितली पाहिजे. थोडीफार कीव यायला पाहिजे. एक फॉर्च्युनर, चांदीची भांडी, 51 तोळे सोने घेताना आणि आज तुमच्या सासरला जासाला कंटाळून तिने आत्महत्या केली, लाजा वाटायला पाहिजे. मला एकच सांगायचंय की आई बापाने बी मुलींच्या मागं खंबीरपणे साथ दिली पाहिजे आणि आपल्या मुलीचं आयुष्यभरासाठी कल्याण करण्यासाठी बाप झकडत असतोय, तर थोडंफार सुद्धा जेव्हा या अशा प्रवृत्तीचे लोक लक्षात येत आहेत तेव्हा वेळेत खेचलं पाहिजे, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.